नमस्कार. चला, बघितलं बदकांचा आवाज कसा आहे. सकाळ संध्याकाळ खूप छान असं खिडकी उघडल्या उघडल्या त्यांचं दर्शन होतं. खिडकी उघडलं की त्यांना वाटतं मी त्यांना काहीतरी खायला देते. त्या आशेने ते माझ्याकडं बघतात. मी टाकते त्यांना खायला म्हणूनच ते बघतात. तर चला, मी आज तुम्हाला जस्ट ते दाखवलं बदकांचं. तर आज आपण बघणार आहोत शिळ्या चपातीपासून कसा आपण नाश्ता बनवायचा. शिळ्या चपात्या पण आपल्या वाया जाणार नाहीत आणि हा एक नाश्ता पण होऊन जाईल मुलांसाठी. तर मी पहिले तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं, मोहरी चांगली तडतडली की शेंगदाणे टाकलेले आहेत जराशे आणि कढीपत्ता. बघा कढीपत्ता पण कसा चांगला उड्या मारतोय त्याच्यामध्ये. आणि आता कांदा मी कट करून घेतलेला आहे, तो कांदा पण मी टाकते. आणि कांदा थोडासा लवकर लाल होण्यासाठी मी म्हणून त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्याच्या नंतर कांद्याला जरा लालसरपणा लवकर येतो आणि तो सॉफ्ट होण्याला पण मदत होते. चवीपुरतं थोडंसं मीठ मी इथे टाकते. कांदा आणि परतून घेऊयात आपण छान छान कांदा परतला की मग आपण याच्यामध्ये टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकणार आहोत. हिरवी मिरची आणि टोमॅटो हे छान असं परतून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे ते. एकजीव करून घेतलं की मग ते टेस्टला पण चांगलं येतं, नाहीतर अर्धं कच्चं राहिलं की मग ते दाताखाली पण तसंच ते लागतं, ते वेगळंच टेस्ट येते त्याची. त्यामुळं चांगलं याला सॉफ्टपणा येऊन द्यायचा आहे. चांगलं मऊ होईपर्यंत याला आपण परतून घेणार आहोत. याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ पण टाकलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या जसं तुम्हाला लागतात, तिखट तुमच्याकडे कसं खातात त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची पण ॲड करू शकता. आता मी याच्यामध्ये हळद टाकते. हळद टाकल्याच्या नंतर पण आपण छान असं याला परतून घेऊयात. हळद टाकल्याच्या नंतर परतून घेऊन झालं की मग आपण याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस तुम्हाला आवडत असेल तर टाका, आता माझ्या घरी खातात त्यामुळं मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये लिंबाचा रस. आणि हे चपात्या ज्या आपल्या शिल्लक राहिल्या होत्या रात्रीच्या माझ्याकडे, त्या मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपला चपातीचा चिवडा बनवून झाला आहे. कोथिंबीर पण वरून तुम्ही टाकू शकता. आता इथं माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्यामुळं मी याच्यामध्ये स्किप केलेली आहे. तर झालं आपला चपातीचा चिवडा झटपट असा बनवून. तर नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. अशा प्रकारे चपात्या पण आपल्या वाया जाणार नाहीत आणि हा वेगळा काहीतरी नाश्ता होतो.